Shri Swami Samarth. जर का तुम्ही तुमच्याकडे घट बसवत नसाल, घट बसवले नसाल तर तुम्ही रोजची देवपूजा कशी करायची, देव हलवावे का नाही? तर पहा, जर का तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवलेले नसेल तरी देखील तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. तुम्ही कलश स्थापना देखील करू शकतात. जर का तुमच्या देवघरात कलश स्थापना तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही वेगळी कलश स्थापना करू शकतात आणि हा कलश यानंतर पुन्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर का अखंड दिवा प्रज्वलित केला नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जो दिवा लावता तो दिवा अखंड प्रज्वलित राहील याची काळजी तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर पहा, आता आपण देवीचे घट बसवत असतो तर काही ठिकाणी फक्त घटाबरोबर फक्त देवीचे टाक, मूर्ती किंवा फोटो घटी बसवतात आणि बाकीच्या देवतांची पूजाही रोज केली जाते. तर पहा, तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. जर का तुमच्याकडे रोज देवपूजा केली जात असेल तर तुम्ही देवपूजा करू शकतात. जर का तुमच्याकडे सर्व देव घटी बसवत असेल तर तुम्ही सर्व देव घटी बसवायचे आहे. आता यानंतर जर का तुम्ही घटस्थापना जरी केली नसेल तरी देखील तुम्हाला सकाळ संध्याकाळ नवरात्रीच्या 9 दिवसात देवीची, आपल्या आईची तुम्हाला आरती करायची आहे. तुम्ही घट बसवले असतील तरी देखील तुम्हाला आरती करायची आहे आणि घट जरी बसवले नसतील तरी देखील तुम्हाला आरती करायची आहे. यानंतर आपण या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण पाठ करत असतो. आता आपण घटस्थापना केली म्हणजेच हे पाठ करायचे का? तर नाही. तुम्ही जर का घटस्थापना जरी केली नसेल, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतील तर तुम्ही ते करू शकतात, कारण ही एक प्रकारची सेवा आहे. तुम्ही घटस्थापना केलेली असो अगर नसो, तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ हे करू शकतात. त्यानंतर तुम्ही 9 दिवस दररोज तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या सेवा करू शकतात. तुम्ही रोज नवार्णव मंत्राचा जप करू शकतात. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ करू शकतात. तुम्हाला जर का दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतात. पहा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाही त्यांनी दररोज एक वेळा किंवा 11 वेळा किंवा सकाळ संध्याकाळ एक एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जरी पठण केलं तरी देखील त्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य हे मिळणार आहे. तर तुम्ही जरी घटस्थापना केलेली नसेल तरी देखील तुम्ही ह्या सर्व प्रकारच्या सेवा करू शकतात.